जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सर्वात आधी गुड मॉर्निंग. आता वाजले बघा सकाळचे नऊ, म्हणजे नऊ वाजून वीस मिनटं होतात, म्हणजे दहा मिनिट झालेत. तर सगळ्यात आधी सगळ्यांना रक्षाबंधनाचे भरपूर शुभेच्छा. तर मस्तपैकी बघा वातावरण एकदम भारी आहे. कसं वाटतं बाहेर ऊन थोडंसं आहे आज. इकडे बघा पप्पा बसलेत टी व्ही बघत. किचनमध्ये बघा आई देवपूजा करायला लागली. इकडे होत आले पूजा, आता सगळं बघा रांगोळी काढत आहे. आता उदबत्ती लावायचं, उदबत्ती लावत आहे बघा आई पण. आई गुड मॉर्निंग. सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज रक्षाबंधन सकाळी जाणार होतो लक्ष्मीकडे, मी विलास दोघे जाणार होतो बहिणीकडं. तर काल बघितलं की काल भद्रा काळ आहे दुपारी दीड वाजेपर्यंत, तर राखी बांधायला चालत नाही, तर सगळीकडे जहा पाळतेत. तर नाही म्हणलं चला मग आता काय सकाळी जायचं नाही म्हणलं, सकाळी दुकानी जाऊ, मग संध्याकाळी जाऊ सहाच्या नंतर किंवा दुपारी, दुपारी म्हणजे पाच सहा वाजता जायचं. मग म्हणलं चला म्हणलं आता आधी दुकानी जायचं सगळं. हे बघा मस्तपैकी कवळं ऊन आणि आजचं कलरफुल रांगोळी बघा इकडं. आईने काढली कलरफुल रांगोळी. तर ऊन चमकत आहे बघा, ऊन आहे. तर काय मला उन्हाचं मलाही जास्त हे होते, डोळे हे होते, ऊन बघितले की डोळ्यात पाणी येतं लोक. तर असं काही नाही, मला माहीत नाही, पण काही लोक पाळतात तर मग सगळं पाळायचं म्हणलं चांगलंच असतंय. कोणी म्हणले की पाळायचं, कोणी म्हणले नाही पाळायचं भद्रा काळ. तर चला म्हणलं तर सगळे चांगलंच पाळायचं असेल, पा होत असेल तर पाळायला काय चाललंय. आता बांधायचं का संध्याकाळी बांधायचं राखी. मग चला मित्रांनो आधी महादेवाला जाऊन येतो. आणि आज आहे श्रावण सोमवारचा तिसरा सोमवार. तर चला आधी दर्शन घेऊन येऊ, मग दुकानी जाऊ. चला तर इकडे बघा मित्रांनो पूजा झाली आहे. तर आज शिवमूठ आहे मूग. तर आपण चला मग हे असं शिवमूठ घ्यायचा आणि असं महादेवावर श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम.
तर बघा मित्रांनो, एकदम फ्रेश वाटतो देवाचं दर्शन घेतल्यावर. तर मित्रांनो आता वाजले बघा संध्याकाळचे सात. तर आता मी निघालो घरी. तर इकडे सुजलला भेटायला तो. हॅपी रक्षाबंधन भाऊ. सगळ्या भावांना आणि बहिणीला रक्षाबंधन खूप खूप शुभेच्छा. सकाळी दिलता मी, पण डबल देतो सगळ्यांना. तर हे बघा मित्रांनो, चला मग गिफ्ट घेतले, चला मग जाऊ. येऊ का रे भाऊ?
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. चला आपल्या इकडे अजून चालू आहे, कंटिन्यू राहा मित्रांनो. तर मित्रांनो बघा झालं रेडी. आता वाजले बघा साडेसात संध्याकाळचे. तर बघा माझे आजोबा आले गावावरून. तर सगळ्यांना हाय करते मी बघा मित्रांनो.
ಕಾಣಿಸ್ತಾ
हम्म. तर का माझे आईचे वडील आहेत, म्हणजे आजोबा गावावरून आले. तिकडे बघा विलास पण तयार होतोय. घाला पटकन बघा, बनेनो फिरते अजून लोक. घाला पटपट घाला चल. तर आई पण रेडी आहे, सगळे जातो मित्रांनो. आई पण रेडी आहे बघा. तर आता चला मग जाऊ लक्ष्मीकडे. विराज आणि अथर्व दोघांना घेऊ व्हिडिओमध्ये. चला मग. तर बघा मित्रांनो, सगळे गेलेत घरात, मी मागून आलोय. तर चला मग जाऊ. हे बघा इकडे आलो भाऊजीच्या घरी. लक्ष्मी सगळे घरात. विराज विराज काय चाललंय? तर हे बघा मित्रांनो, आमचा विराज बघा.
हा व्हिडिओ काढ.
हो का, हो का, हो का.
व्हिडिओ काढताला बघा.
विराज विराज हो.
अब हा हाय कर, हाय हाय कर सर, हाय कर, हाय कर, हाय कर बघा.
ಕೈ ಹಚ್ಚಿ ಬರ್ತಾನಿಲ್ಲ.
हे बघा मित्रांनो, विराज आमचा हाय करतोय. उमा दे, उमा दे सगळ्यांना, उमा दे सगळ्यांना, उमा दे असं.
हो
हो का मित्र, तिला तिला बुक्की टेंगूळ बघा, टेंगूळ टेंगूळ तर दाखवत येतो. काय केला, काय केला?
हबुंग हबुंग केला ना.
उमा दे सगळ्यांना, उमा दे, उमा दे सगळ्यांना. दे नीट दे, नीट दे, परत डबल नीट दे.
नीट नीट चांगलं चांगलं
असं उमा दे सगळ्यांना, नीट दे तू.
ನಿಮ್ಮ ಮನೆಗೆ ಬರ್ತಾನಲ್ಲ,
ಅಲ್ಲಿ ಬಂದ ಬರ್ತಾನ, ಇಲ್ಲಿ ಬಂದ್ರ ಬರ್ಲವ.
आय शाबाश, मला दे.
ಅಲ್ಲಿ ಬರಲ್ಲ ತನ್ನ ಮನೆಗೆ.
तर इकडे बघा मित्रांनो, लक्ष्मी अथर्व. इकडे बघा आमची मामी आहेत.
ए आता आता ತೆಗಿ ಪೈಲ ಅವನ್ ತೆಗಿ ಮೊದಲು.
ए तू अथर्व बघा आमचा अथर्व.
ಹಲೋ,
शाबाश, काय चाललंय?
ಏ ಅವಳ
ನೋಡು, ಖಾಲಿ ಖಾಲಿ
तर मित्रांनो आमचा अथर्व आमच्यावर रुसलाय आता सध्या, कारण उशीर झाला म्हणून.
ಅಲ್ಲಿ ಅವ್ರ ಮುಂದೆ ಅವ್ರ ಮುಂದೆ ತೋರ್ಸು, ಮುಂದೆ ಹಿಡಿ.
सॉरी सॉरी सॉरी, उशीर झाला म्हणून रुसले आमच्यावर, माहिती का?
त्या झोपायला आहे.
ಅಲ್ಲ, ಆಗ್ಬಿಡ್ತಾವ ಪಾರ್ಗಳು ಅಂದ್ರೆ ಬರಲ್ಲ.
तर चला मित्रांनो, कंटिन्यू करा व्हिडिओ असंच. ए तो अथर्व इकडे इकडे हो.
ನಿಮ್ಮ ಅಮ್ಮನ ಬಳಿ ಹೋಗ್ಬೇಕು.
पापा पापा.
ಆ ಕಡೆ ನಿನ್ ಕಡೆ ಮೋದಿ ಮಾಡಕತ್ತ ಬರ್ತಾನೆ ನೋಡ್ತಾನೆ.
ಅಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದೀನಿ.
ಇತ್ತು
ಅರೆ ಅವ್ವ ಹಾಲಲ್ಲ, ಅವ್ವ ಅವ್ವ ಅವ್ವ.
ಇತ್ತು
हे बघा इकडे विलास, विराटचं विलास बघ कसं बसले दोघे जण.
इकडे पिल्लू यो, इकडे यो. हे बघा मित्रांनो, आमची अन्वी इकडे. ते मित्रांनो असते, बाय करते बघा, बाय बाय करते.
गडबड ಎಲ್ಲ ಕೆಲಸ.
इथे पलीकडे जवळ आहे, जवळ आहे. ते मित्रांनो कॅमेरा बघून लाजते. हा? आमचा थोडं बघ बघतोय इथे कसं. कुठे पप्पा कुठे येतं आणि? तर चला मित्रांनो, आधी राखी काय करून राखी बांधायचं का? चला सगळेजण. हे बघा, मामा आले तिकडे आणि वासरा बघा, मामा पैसे कोणापर जात नाही, पण मामा पैसे जाते माहिती आहे का? हाय कर आता तू, हाय कर, हाय.
ಬಾಯ್.
ನಾ ಏನು ಮಾಡಬಾರ, ಸುಮ್ಮನೆ ಹಿಡಿತೀನಿ.
एक व्हिडिओ काढ असताना नाही का?
ಹಾಂ.
ನಿಂಗೆ ಬರೀ ಕಾಣಿಸಂಗೆ ಇಳಿ ಬರೀ.
ಇಬ್ರು ಮಂದಿ ಕಾಣಿಸ್ಬೇಕು.
ಹಾಂ.
ಇಬ್ರು ಮಂದಿ ಕಾಣಿಸ್ಬೇಕು.
ಯಾರು ಮಾಡು, ಬರೀ ಕಾಣಿಸ್ಬೇಕು ನಮ್ಗೆ ಬರೀ.
ನೀ ಇಬ್ರು ಮಂದಿ ಕಾಣಿಸ್ಬೇಕು.
ಕಾಣಿಸ್ತಾ ಪೂರ ಬರೋಬರ್. तर मित्रांनो बघा, मोठा मुख, छोटा मुख, तर बसले. ಅದರ ಹೋಗಿ ಬಟ್ಟೆ ಗೊತ್ತಾದ ಕೈ ಮೇಲೆ ಬಟ್ಟೆ.
ಚಲೋ ಕಾಣಿಸತ್ರಿ ಇಬ್ರು. ಹ್ಮ್ ಇಬ್ರು ಕೂತು ಕಾಣಿಸತ್ತೆ.
एकच ಏನ್ ಕಟ್ ಮಾಡ ಕಟ್ ಮಾಡ.
ಥೋಡೆ ಹಾಕೋದು, ಥೋಡೆ ತೆಗೆಯೋದು, ಅದೇ ಕಾಣ.
तर हे बघा मित्रांनो, राखी आणली लक्ष्मी. इकडे निरंजन, इकडे पेढे आहेत बघा आणि इकडे कुंकू लावायला. तर हे बघा मित्रांनो, अन्वीची छोटी बहीण पिल्लू ओवी, अन्वी ओवी, एक नंबर नाव आहे सगळ्यांची माहिती आहे का? एक नंबर, एक नंबर आहे ना?
ಮೊಬೈಲ್ ಹೊಡಿತಾನ ಕೈಯಿಂದ ಈಗ. ನಂದು ಒಡದ ಒಂದಿನ ಭಿಕಾರಿ ಡಿಸ್ಪ್ಲೇ ಹೋಯ್ತು.
बरं, आता मारेल आता काय.
ಬಾವಿಶೆ ರೂಪಾಯಿ ಅದು ಹೊಡೆದ.
मामा.
ಹನ್ನೆರಡು ಯಾರು
थांब.
ಬಾಯಿಂದ.
कट ठीक आहे.
ಹಂಗೆ.
ಹಿಂಗೆ ಸೀದಾ.
ಹಿಂಗೆ.
ए ग बस.
हे बघा, राखी खायला लागलाय तोंडात.
ಪಂಚಾಂಗ.
पंचांग.
जा कपिला.
महाराजीला.
ಸ್ವಾಮಿ ಸಾಧು.
चल, जायचं आपण. शूज आण तुझे, जा.
ಹೆಂಗ್ ಇಳಿದು ಕಟ್ಕೋಬೇಕದು.
ಕೈಗುಳಿ ನಾವು ಆಯ್ತು.
हा, शूज घाल, मम्माला दे.
पडशील, थांब, बसून राखी जाता घालून. पप्पा निघतोय ನೋಡ್ರಿ ಮಾಡಿ.
ಸಣ್ಣ ಬತ್ತು ಮತ್ತೆ ಹಾದ್ಯಾಗ ಹೋಗಂಗ್ ದೂರ.
ನಿಂತ ಹೋಗ್ತದ.
ಮೈತೈತು.
ಅಯ್ಯ, ಒಂದ್ ಪೈಸೆ ತೋರ್ಸುತ್ತ ನಿಂದ್ರಾನೆ ಹೋಗ್ತದ.
ಹಾಲು ಬಂದ ಕಾಣಿಸ್ತದೆ ಇದು. ಹಿಂಗ ಜೋರ್ ಬಸವಣ್ಣ
ಆ ಕಡೆ ಹೋಗ್ತದ, ಆ ಕಡೆ ಹೋಗದ.
ಬಾಳೆ.
ರಂಗ್ ಒಂದು ಡೈರೆಕ್ಟ್ ಮದ್ಲ ಮರುತಿ.
ಹಾಲು ಬಂದ್ ಇದ್ದಿರ್ಬೇಕದು ಬಹುಶಃ.
चालू.
ರಥ ರಥ ಹೊಂಟದಲ್ಲ.
हा, मिरवणूक.
ಏನ್ ಜಾಮೂನಿ
मार्कंडे.
ಮಾರ್ಕಂಡೆ ರಥ ಅದು ಊರಾಗ.
ಸುಮ್ಮ ಒಂದ್ ಹನಿ ಬತ್ತಂದ್ರೆ.
ಐದು ಹಾದಿ ಹಾದಿ ಎಲ್ಲ ಬಂದ್ ಮಾಡ್ರ.
ಹ್ಮ್ ಮುಂಜಾನೆ ಹೋಗಿ.
ನಮ್ಮ ಮುಂಜಾನೆ ಮಾರ್ಕೆಟ್ ಹೋಟೆಲ್ ಆಚೆ ಚೌಕ ತಯಾರು ಮಾಡಿದ್ರು.
इकडे बघा, पप्पा आणि आजोबा बसलेत. लक्ष्मी बांधते राखी दोघांनाही.
थांबला.
ಸ್ವೆಟರ್ ತಂದಿಲ್ಲ ಇಲ್ಲ.
ಇಲ್ಲ, ಅವ್ರನ್ನೇ.